लाडक्या बहिणींनो, तुमच्यासाठी गुड न्यूज आहे. पुढील हप्ता तुमचा 2100 रुपयाचा कधीपासून मिळणार आहे? कारण आता 8वा हप्ता आजपासून जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. त्यामुळे ब्रेकिंग न्यूज ही आहे की लाडक्या बहिणीच्या खात्यात 8वा हप्ता तर जमा व्हायला आजपासून सुरुवात झालेली आहे आणि साधारणतः ज्या कुठल्या महिला पात्र असतील त्यांनाच पैसे मिळणार आहेत, कारण अनेक लाखो महिला आता अपात्र झालेल्या आहेत. पुढील जो हप्ता आहे या लाडक्या बहिणीला 2100 रुपये, जसं सरकारने निवडणुकीच्या तोंडावर त्यांचा जाहीरनाम्यात सांगितलं होतं की आम्ही लाडक्या बहिणीला किंवा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेला 2100 रुपये देणार आहोत, तर हे 2100 रुपये लाडक्या बहिणीला कधी मिळणार आहे तो मोठा बदल केलेला आहे. मार्चच्या नंतर जो काय 10वा हप्ता लाडक्या बहिणीच्या खात्यात येणार आहे तो 2100 रुपये येणार आहे. परंतु या योजनेमध्ये आता खूप मोठा बदल केला आहे. आता नेमका काय बदल केला या योजनेमध्ये, तर इथं योजनेमध्ये 5 टप्प्यात पडताळणी प्रक्रिया सुरू केलेली आहे. त्याच्या ज्या ज्या महिला आता पात्र असतील अशाच महिलांना पैसे मिळतील 2100 रुपये. अपात्र झालेल्या महिला पूर्णपणे अपात्र होतील. ज्या महिला खरंच गरजवंत आहे, ज्यांना खरंच गरज आहे, ज्या मोलमजुरी करताय, शेतामध्ये दिवसभर काम करताय, कुठंतरी भाजीपाल्याचं काम करताय, अशाच महिलांसाठी ही योजना आहे. गरीब ज्या महिला आहेत, ज्यांना खरंच गरज आहे, अशा गरजवंत महिलांसाठी ही योजना आहे, असं राज्याचे अर्थमंत्री तसंच उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी सुद्धा स्पष्ट केले. त्याच्यामुळे ज्या गडगंज संपत्तीवाल्या महिला होत्या त्यांनी सुद्धा या योजनेसाठी फॉर्म भरला होता. त्या महिलांना आता इथून पुढं 8वा नाही येणार, 9वा नाही येणार आणि 2100 रुपये तर अजिबातच येणार नाही. त्याच्यामुळे लाडक्या महिला तुमच्यासाठी आनंदाची बातमी आहे. तुमच्याकडं केशरी रंगाचं आणि त्याच्यासोबत पिवळ्या रंगाचं जर रेशन कार्ड असेल तर तुमच्यासाठी आनंदाची बातमी हीच आहे की तुम्हाला 2100 रुपये तुमच्या खात्यात जमा होतील, परंतु लगेच नाही. आता 8वा हप्ता येणार आहे, मग 9वा येईल आणि 10व्या हप्त्यापासून म्हणजे मार्चच्या नंतर तुमच्या 2100 रुपयाची तरतूद सरकार करणार आहे. आत्ताच राज्याचे अर्थमंत्री, राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी सुद्धा माहिती दिली, महिला बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी सुद्धा माहिती दिली आणि राज्याचे उपमुख्यमंत्री आणि अगोदरचे माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी सुद्धा सांगितले. राज्याच्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसने तर स्पष्ट सांगितलं की नवीन अर्थसंकल्पामध्ये आम्ही 2100 रुपयाची तरतूद करू, जसं आमच्या जाहीरनाम्यामध्ये होतं, तर आम्ही नक्की या लाडक्या बहिणीला पैसे देऊ, कारण लाडक्या बहिणीमुळेच आम्हाला जमा झाले. त्याच्यासोबत 3 गॅस सिलेंडरचे पैसे सुद्धा 830 रुपयाप्रमाणे 2490 रुपये, 2408 रुपये, 2418 पर्यंत जमा होत आहेत. कोणाला? ज्या महिलांचं जुलै 2024च्या अगोदरचं जे रेशन कार्ड आहे त्यासोबत गॅस कनेक्शन महिलांच्या नावावर आहे, त्याच महिलांना हे पैसे जमा होत आहे. राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी सुद्धा सांगितलं योजना बंद होणार नाहीये, योजना कंटिन्यू चालू राहतील. जसे महिलांना पैसे मिळाले, आता हा जो 8वा हप्ता आहे त्याच्यात 1500 काही महिलांना मिळतील, 3000 ज्यांना जानेवारीचा हप्ता नाही मिळाला त्यांना मिळतील. ज्या महिलांना डिसेंबरचा हप्ता नाही मिळाला त्यांना डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी असे 4500 मिळतील. आणि हे आत्ताच आजच सकाळी राज्याच्या महिला बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी सुद्धा तीच माहिती दिली. उर्वरित ज्या महिला आहेत ज्यांना पैसे नव्हते मिळाले, 6वा नसेल मिळाला, 7वा, त्या उर्वरित सगळ्या महिलांच्या खात्यात आता पैसे जमा होणार आहे. आता हे मी नाही सांगत, तुम्ही आता जर व्हिडिओ पाहिला असेल तर महिला बालविकास खात्याच्या मंत्री आदिती तटकरे त्यांनी सुद्धा माहिती दिली. परंतु तुम्ही जर पात्र असाल तरच तुम्हाला मागचे राहिलेले जे काय डिसेंबरचा हप्ता असेल, जानेवारीचा हप्ता असेल आणि आता फेब्रुवारीचा हप्ता हा मिळेल. अन्यथा तुमची जर अपात्र यादीमध्ये नाव आलं असेल तर तुम्हाला इथून पुढे पैसे येणार नाहीत. संजय गांधी निराधारच्या ज्या महिला होत्या, ज्या महिला बालकल्याणच्या ज्या खात्यामध्ये आहे, ज्या दुहेरी खात्याचा लाभ घेत आहेत, त्या महिलांना आता इथून वगळलंय. PM किसानवाल्या महिला असतील, नमो शेतकरीच्या महिला असतील, आता आजपासून जो हप्ता यायला सुरू होतील 8वा, त्यावेळेस तुम्हाला कळेल काही महिलांना 500 रुपये त्या कारणामुळे आलेले आहेत, काही महिलांना पैसेच नाही आले, परंतु त्यांना तिकडं संजय गांधीचे पैसे येतील. तुम्ही पात्र असाल तरच तुमच्या खात्यात पैसे येतील. आणि तुम्हाला काही कंप्लेंट करायची असेल तर त्यासाठी 181 नंबर आहे, या नंबरला तुम्ही कॉल करून कंप्लेंट करू शकता. पिवळं रेशन कार्ड आणि केशरी रेशन कार्ड धारक ज्या महिला असतील त्या महिलांनाच आनंदाची बातमी आहे. बाकीने उत्पन्न लावलं असेल 2.5 लाखाच्या आतमध्ये त्या महिलांना सुद्धा पैसे येणार आहेत. परंतु तुम्ही त्या ठिकाणी पात्र असावं, म्हणजे तुमच्याकडे फोर व्हीलर नसावी, तुमच्या घरातल्या सदस्याच्या नावावर 5 एकरपेक्षा जास्त जमीन नसावी, तुमच्या घरामध्ये कोणी इन्कम टॅक्स भरणार नसावं किंवा सरकारी जॉबला लागलेलं नसावं. या काय अटी आहेत, शर्ती आहेत, या अटी शर्तीचं तुम्ही पालन करत असाल तर तुम्हाला 8वा सुद्धा हप्ता येईल आणि 2100 रुपये जे काय मिळणार आहे ते सुद्धा लाडक्या बहिणीच्या खात्यात जमा होणार आहे. सोबत तुम्ही एक कमेंट करायची आहे की तुम्हाला आतापर्यंत किती पैसे मिळाले आणि 8वा हप्ता आज जमा झाला का. ज्या कुठल्या महिलांना जमा झाला असेल आज 8वा हप्ता, त्या महिलेने आपल्या व्हॉट्सअपच्या नंबरला एक स्क्रीनशॉट पाठवायचा आहे की पैसे जमा झालेले आहे. त्यासोबत अनेक महिला आहेत ज्यांना महिलांना रोज पैसे जमा होत आहेत गॅसचे, 3 गॅस मोफत सिलेंडरचे, मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेचे, पण काही महिला रोज कमेंट करतात की आम्हाला अजून 1 रुपयाही जमा झाला नाही. मग तुम्हाला 1 रुपया जमा झाला नाही याचा अर्थ महिलांना रोज पैसे जमा होतात, त्यांना ऑक्टोबरमध्ये पैसे मिळाले, काही आत्ता मिळत आहेत, 2 गॅसचे मिळाले, काहीला 3 गॅसचे, काहीला 1 गॅसचे आणि एकाही गॅसचे अजून कुठल्याच महिलांना पैसे नसते मिळाले तर काळजी करू नका, तुम्ही पात्र आहेत का एकदा चेक करून घ्या फक्त.